अनुसूचित जमाती प्रवर्गात कुठल्याही जातीचा समावेश करू नये यासह विविध मागण्यांचे एकलव्य संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की, सध्या महाराष्ट्रात विविध जातींचे आरक्षणासंदर्भात आंदोलन चालू आहे. नुकतेच बंजारा समाजाने अनुसूचित जातीमध्ये समावेश करण्यात यावा अशी मागणी केली आहे. बंजारा समाजाचा अनुसूचित जातीमध्ये समावेश करू नये यासाठी एकलव्य संघटना कोपरगाव तालुक्याच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. तसेच निवासी अतिक्रमण व घरकुल बांधणी, रवंदे गावातील विहाड आंदोलन व भूमिहीन दाखले, आदिवासी लघु मच्छीमारांचा प्रश्न, भगवान एकलव्य स्मारक उभारणी, सामाजिक कर्मचाऱ्यावरील कारवाई, आदिवासी बजेट कायदा, हवामानामुळे बदल होणारे नुकसान, आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय अशा विविध मागण्यांचे निवेदन तहसीलदार यांना एकलव्य आदिवासी संघटनेच्या वतीने तालुका अध्यक्ष उत्तम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली 15 सप्टेंबर 2025 रोजी दिले आहे. या प्रसंगी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठिकाणी एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय शिवाजीराव ढवळे साहेब तसेच एकलव्य संघटनेचे महासचिव किरणजी ठाकरे सर यांच्या नेतृत्वाखाली आज निवेदन देण्यात आले तहसील कार्यालय येथे. तरी आपण 29 सप्टेंबर रोजी सोमवार आंबेडकर आपलं साईबाबा कॉर्नरपासून तर तहसील कार्यालयापर्यंत लॉंग मार्च असा मोर्चा आदिवासी सकल आदिवासी समाज तसेच आंबेडकरी चळवळीतील जे संघटना आहे त्या सगळं सकल समाजाच्या वतीने आपण मोर्चाचा इशारा आज इथे दिलेला आहे. तरी आपण सर्वांनी आदिवासीच्या हक्कासाठी, ज्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये बोगस आदिवासी असतील किंवा इतर जे समाज असेल जे घुसखोरी करत आहे त्यांना ते रोखण्यासाठी आणि STतील आरक्षण हे काय खाऊ नये हे दाखवून देण्यासाठी लाखोच्या संख्येने महासागर हा कोपरगावच्या रस्त्यावरती 29 तारखेला उमटणार आहे. तरी आपण सर्व आदिवासी समाजाला आम्ही एकच आवाहन करतो की आपल्या आदिवासी समाजातील शिक्षण असेल, नोकरी असेल किंवा आपल्या शासकीय सवलतीवर जो काही घात केला जातोय त्याच्यामध्ये जे राजकीय गटबाजी असेल त्या राजकीय गटबाजीला रोखण्यासाठी आणि राजकीय कंटक जे आहे समाजकंटक यांना विरोध करण्यासाठी 29 तारखेला आपल्याला लाखोच्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी व्हायचं आहे. एवढंच आवाहन मी एकलव्य संघटना व सकल आदिवासी समाजाच्या वतीने देतो आणि थांबतो. जय एकलव्य, जय भीम.
आज एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष शिवाजीराजे ढवळे साहेब त्याचबरोबर महासचिव किरणजी ठाकरे सर व आज कोपरगाव तहसील कार्यालय या ठिकाणी एकलव्य संघटनाची सर्व टीम या ठिकाणी आलेली आहे. तर आज प्रमुख विषय घेऊन या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं आहे का जो बंजारा समाज आहे हा ST कॅटेगरीमध्ये जे आरक्षण मागतोय, तर त्याचा विरोध म्हणून या ठिकाणी एकलव्य संघटनेच्या वतीने त्याचा विरोध म्हणून आज या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर एकलव्य संघटनेच्या वतीने येत्या 29 तारखेला कोपरगाव तालुक्यामध्ये KPP मैदानपासून 29 तारखेला मोर्चा या ठिकाणी निघणार आहे. तर या ठिकाणी आम्ही एकलव्य संघटनेच्या वतीने, सर्व तालुका कमिटीच्या वतीने समाजाला असा आग्रहाचं मनापासून विनंती करतो का आज जर बघितलं तर आजही आदिवासी समाजाला या ठिकाणी न्याय या ठिकाणी मिळत नाही. आज प्रमुख विषय घेऊन या ठिकाणी आपण निवेदन दिलेलं आहे. तर आज जर बघितलं तर आपल्या ST कॅटेगरीला आज 60% आरक्षण आहे, तरी देखील त्यांना आज स्वतः राहण्यासाठी जागा नाही आहे. आज शिक्षणाच्या बाबतीत जर विचार केला तर त्या ठिकाणी आपल्या मुलांना आज पाहिजे त्या सुविधा त्या ठिकाणी नाही आहेत. जर प्रमुख विषय जर हाताशी घेऊन जर विचार केला तर आज घरकुलासाठी जागा नाही आहे, त्याचबरोबर मेल्यानंतर स्मशानभूमीसुद्धा आदिवासी समाजाला नाही आहे. तर ST कॅटेगरीला आरक्षण असून सुद्धा आजही असं प्रकारे लढा लढा देण्याची वेळ आज आदिवासी समाजाला ST कॅटेगरीला येत आहे. अशी परिस्थिती असताना बंजारा समाज सुद्धा ST कॅटेगरीमध्ये आम्हाला घ्या म्हणून त्या ठिकाणी एक आग्रह मागणी करीत आहे. जर बघितलं तर आदिवासी समाजाला या ठिकाणी कोणती सवलत आज नाही आहे. तर म्हणून एकलव्य संघटनेच्या वतीने समस्त कोपरगाव तालुक्यातल्या आदिवासी समाज, तर वेगवेगळ्या संघटना जरी असतील तर आपल्या समाजावर जर अन्याय होत असेल तर एक समाजाचा सिम्बॉल साईडला ठेवून या ठिकाणी समाज म्हणून 29 तारखेला कोपरगाव या ठिकाणी 29 तारखेला या ठिकाणी आपण यावं म्हणून संघटनेच्या वतीने, पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही सर्वसामान्य जनतेतल्या माता भगिनींना विनंती करतोय. वेगवेगळ्या संघटनेचे राजकीय नेते असतील समाजातले, त्यांनाही विनंती करतो का आपण या ठिकाणी एक नेते म्हणून नाही तर समाजावर जर आपल्या याच्यावर जर कोणी जर सुरी ठेवून आपलं हे करीत असेल तर त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी आपल्याला समाज म्हणून एकत्र यायचंय, कोणी नेता म्हणून त्या ठिकाणी यायचं नाहीये. तर मी एकच विनंती करतो संघटनेच्या वतीने का आपण सर्वांनी 29 तारखेला, येत्या 19 तारखेला या ठिकाणी सोमवारच्या दिवशी KBP मैदान या ठिकाणी हजर राहून या मोर्चासाठी सहभागी व्हावं आणि आपल्या आपल्या समाजावर जो अन्याय होण्याचा प्रयत्न करत आहे, बंजारा समाज ST आरक्षण मागण्याचा प्रयत्न करत आहे, त्याला विरोध म्हणून आपण सर्वांनी एकत्र यावं अशी विनंती करतो. जय एकलव्य, जय भीम, जय संविधान.
एकलव्य या कोपरगाव तालुक्यात जो आदिवासी समाजाच्या आतापर्यंत खोड्या नाल्याला, नदी नाल्याला राहणारा त्याच समाजाच्या आतापर्यंत आरक्षण 7% असून सुद्धा प्रगती झालेली आहे. त्यात हा बंजारा समाज त्यामध्ये घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतो. जे राजकीय जे नेते असतील त्यांच्या चिथावणीने हा समाज पुढं सरसावलेला दिसतो. परंतु त्याचा निषेध म्हणून येत्या 29 29 सप्टेंबरला कोपरगाव या ठिकाणी तहसील कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी सर्व तालुक्यातील बांधवांनी या मोर्चामध्ये सहभागी व्हावं आणि आपलं आरक्षण कसं वाचवता येईल आणि ते वाचणार आहेच, परंतु याला विरोध कसा करता येईल या अनुषंगानं उपस्थित राहायचं. एवढे सर्व तालुक्यातील आदिवासी बांधवांना माझी कळकळीची नम्र विनंती आहे. जय एकलव्य.